आहेत खर तर गेल्या चार पाच दिवसापासून जे प्रश्न झाला होता आणि त्याच्यामध्ये सर साहेब खर तर आमचा उद्देश हाच होता की गरीबाला नाही मिळावा आणि आम्ही सर्व आदिवासी भागातील सर्व सरपंच सर्व संघटना आणि सगळ्यांनी हो आम्ही हो कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सर होता आमचा काय तुमचं रेल नव्हता परंतु आज खरं तर कारवाई झाल्याचं समाधान आम्हाला आहे जे आमची गरीबची मोकळी मुलगी चार वर्षाची मूर्ती पावली वा त्यांच्या हलगर्जीपणा म्हणून त्यांच्यावरती मी कारवाई केली खरं हो तर साहेब आमचं असं म्हणणं होतं आम्ही आज या ठिकाणी तुमच्या आर्पीठला कुरुप लावणार होतो आणि मागच्याप्रमाणे आम्ही इथं नाग सोडणार होतो म्हणजे एक चिंत नाग आणला होता आम्ही सुद्धा सोडणार होतो परंतु तुम्ही वर्षापूर्वी हा अठ्ठावीस वर्षापूर्वी या जिल्हा परिषदेच्या आरोग्य अधिकाऱ्याकडे नाग सोडला होता आणि मी आदिवासी वादळ म्हणून माझी ओळख आहे आणि तो नाग मी आज घेऊन आलो होतो आणि तो नाग आज मी खरं तर इथं सोडणार होतो पण तो नाग नाही सोडला आणि तुमच्या हार्पीठला मी ग्रुप लावून ते नाग आतमध्ये सोडून तुम्हाला आतमध्ये कोणावर होतो परंतु तुम्हाला धन्यवाद देईल देशले साहेब की देसाई साहेब तुम्ही ही कारवाई केली आणि त्या हलगर्जीपणा पणा करणारा डॉक्टरला तुम्ही काहींच्या शेवेतून काढून टाकला त्याबद्दल खरंतर मी शिवसाहेबांना धन्यवाद देतो शिवसाहेब अत्यंत कार्यक्षम असे पाटील साहेब त्यांचं नाव आहे आणि पाटील साहेबांना मी धन्यवाद देईल साहेब मी खाली शिवसाहेबांना भेटलो आणि अवघ्या एक मिनिटामध्ये साहेबांनी तुम्हाला फोन केला आणि दुसऱ्या मिनिटाला तुम्ही खाली आले शिवसाहेबांच्या कॅबिनमध्ये आणि शिवसाहेबांनी तुम्हाला आदेश दिला शिवसाहेबांनी आठ मिनिटात सही केली आणि तुम्ही त्यानंतर तुम्ही खरं आदेश बनवला आणि हा आदेश मी माझ्या कार्यकर्त्यांना सुपत्र उद्या करणार आहे मीडियाच्या माध्यमातून पत्रकारांना सुद्धा हा आदेश मी देणार आहे कारण हे काम जे आहे साहेब इथून पुढच्या भविष्यकाळामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये कुठल्याही आरोग्य खात्यामध्ये कुठल्याही डॉक्टरनी किंवा शिफ्टरनी किंवा शिपायांनी हलगर्जीपणा करणार नाही पेशंटची काळजी घेतली नाही अशा प्रकारचा हा आदेश संपूर्ण जुन्नर चालू केला नाही तर हा पुणे जिल्ह्याला संदेश देणारा हा आदेश आहे कारण के केवळ डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळं एक गरीब कुटुंबातली एक चार वर्षी चिमुक निरडू वरडू तिचा मृत्यू झाला आणि त्याला न्याय आज या कागदावर साहेब तुम्ही तिकडे तुम्ही खरखर तुम्हाला खरंतर या ठिकाणी याचा साहेब तुम्हाला मी धन्यवाद देईन की तुम्ही एक कार्यक्षम अधिकारी म्हणून तमाम पश्चिम भागातील पुणे जिल्ह्यातील गरिबांच्या वतीनं मी खरं तर साहेब तुम्हाला आणि विशेष करून पाटील साहेब म्हणजे शिवसाहेब मुख्य कार्यकारी अधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी कसा असावा तर पाटील साहेबांसारखा असावा मी सुद्धा या जिल्हा परिषदला जिल्हा परिषदला अध्यक्ष म्हणून काम केलं परंतु हे तुमचं काम आम्ही कधीच विसरणार नाही आणि ह्या तुमच्या कारवाईचा आदर्श जुन्नर तालुक्यामध्ये सगळ्या आरोग्य खात्यातल्या सगळ्या पी एस सी तालुक्याच्या जिल्ह्यात जिल्ह्याच्या सगळ्यांनी घ्यावा आणि तुमचं नशीब आहे मी इथे नाग नाही सोडला ना। तुम्ही जर मला हा दाद दिला नसता ना तर मी टेबलवर नाग सोडणार ना होते तुमच्या डायरेक्ट असली नाग ज्याला नाग म्हणतो ना मोठा नाग तो आम्ही इथं सोडणार होतो आम्ही आणलाय होता पण ती वेळ आमच्यावर नाही आली आणि तो नाग सोडल्यानंतर ना आम्ही कुलूप घेऊन आणतो सगळे कार्यकर्ते हाफीतला कुलूप लावून आम्ही बोलल्याप्रमाणे आम्ही बाहेर फिरून जाणार होतो परंतु धन्यवाद साहेब तुम्ही आदेश दिला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद आणि इशे करून साहेबांना धन्यवाद मॅडम तुम्हाला पण धन्यवाद तुम्ही टायपिंग सुद्धा अगदी पाच आली त्याबद्दल साहेब असंच काम करा गरीबांच्या पाठीशी उभं राहा जिल्हा अध्यक्ष म्हणून आदिवासी वादळ म्हणून निश्चितपणे मी कुठला अपघात असू द्या कोणाचे पैसे बुडू द्या अन्याय त्यांना कमी जात असतो आणि म्हणून अन्यायाच्या विरोधात लढणार साहेब मी करते आता इथं माझे तीन तास गेले पण मी हटलो नाही तुम्ही सुद्धा माझ्या हटाला तुम्ही पुरावले आणि हा म्हणजे त्यांना धन्यवाद असं पुढं प्रत्येक आरोग्य खात्यामध्ये तुम्ही हे तुमचे कॅबिन आहे तुम्ही आज जिल्हा अधिकारी आरोग्याचे आणि तुमच्यावरती फार मोठी तेरा तालुके मी पण या पुणे जिल्ह्यात माझ्या अध्यक्ष म्हणून तुमची जी दबाबदारी बोलतोय तुम्ही शिवसेना कारवाई केली आणि दिल्याबद्दल धन्यवाद बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या विरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका